Hello guys, welcome back to my new vlog. Guys, मी आता कोल्हापूरमध्ये आलोय माझ्या कॉलेजमध्ये आणि आताच माझं पेपर संपले तर म्हणून एकदम खुश आहे. निवांत पेपर गेले तर आणि आता आम्ही चाललोय चाललोय आणि अमन म्हणतोय मॅगडी मध्ये जायचं आहे. ए, जायचं आहे का? खरंच आहे?
खायला जाऊया पहिला काहीतरी. केस असते का उभं?
कुठे बाहेर जायचं आहे का इथे जायचं आहे?
बाहेरच बाहेरच. इथं काय खातोस?
बाहेर जाऊया काय, खायला जायला पाहिजे काय तर.
काय, पहिला खायचं, बाकी नंतर पेपर पेपर नंतर.
चला गाईज, आम्ही आता जाणार आहे. आताच प्लॅन झालाय आताच.
खरं आमचा रावल्या म्हणतोय की खेळूया बॉल न.
मग खेळायचं का जायचं प्लॅन अजून डिसाईड करा. ही आमचे मित्र मंडळी आहे सगळी.
होय.
मग आता माझ्या अजून गोळ्या खायच्या त्या किडनीच्या, त्याच्या आधी मग नाही सुरू आहे त्या गोळ्या, सुरू आहे त्या.
ये. अरे झालं काय? बरं झालं काय? पाणी पित जा जास्त.
पाणी प्यायचं की आता जेवायचं आहे, पण ते कुठं जेवायचं ते आता डिसाईड करायचं.
यो मी भारी दिसली.
बाहेर दिसते बाबा.
आटपाडीला चाललोय काय? आटपाडी, आटपाडीला चाललोय जेवायला.
ही माझी मित्र आहे ती ना, म्हणून मला नेते ती पण.
यो मी नवीन आयडेंटिटी तयार केलो.
आटपाडीला चाललोय रे जेवायला, आटपाडी.
आटपाडीला आले की मी जेवण देतो तुम्हाला.
ए त्याला की जाऊया बाहेर खायला.
आणि कुठं जायचंय ते अमन ठरवणार. अमन जिथं नेल तिथं जायचं.
काय मी काय पैसे देणार?
<laughs> पैसे सगळ्यांनी मिळून द्यायचं. आणि ही माझी मित्र आहे ती, म्हणून मी निवांत बाहेर पण जातोय, वापस पण येतोय, मला एवढं टेन्शन नाही. ही नेते ती पण मला वापस पण आणते ती. <laughs> भारी मित्र आहे ती माझी बरं का.
सोडून येणार. सोडून येणार.
नाही, मला वापस सोडते सगळेजण, माहितीये काय, वापस सोडते ती मला आणि इथनं नेते ती पण मला. चांगले मित्र झाले ते, पण एका महिन्याने मी सगळ्यांना सोडून जाणार आहे, त्याचं मला वाईट वाटणार आहे परत ना. पण आता आपण एन्जॉय करूया. चला जाऊन बसूया गाईज. ए थांबे गाईज, आता पोहोचलो कोल्हापूरमध्ये आणि आम्ही डॉमिनोज मध्ये आलोय पिझ्झा खाण्यासाठी. आणि इथं पुढे स्टारबक्स आहे, तिथे परत ना कधी तर जाऊया. आता डॉमिनोज मध्ये पिझ्झा खाणार आहे आम्ही सगळेजण आलोय आणि इथं आत बसलोय आम्ही सगळेजण मित्र मित्र. पेपर झालाय ना, त्याच्यामध्ये सगळ्यांना पेपर चांगला गेलाय. मस्तपैकी जाऊन पिझ्झा खाऊया गाईज. आणि इथं आम्ही सगळेजण बसलोय गाईज. आता कुठला पिझ्झा घ्यायचा ते ठरवायला लागलोय गाईज. आणि आता गाईज आमचं पिझ्झा खाण्याचं कॅन्सल झालंय, आम्ही दुसरीकडे आता कुठे तर जाणार आहे. बघूया आता आपण कुठे जाणार आहे. आपण कुठे जाणार आहे कुठे?
आपण जाणार आहे.
गाईज आम्ही आता McDonald's मध्ये जाणार आहे. पिझ्झा काय खाऊ वाटत नाही, आता McDonald's मध्ये जाण्याचा मूड झालाय सगळ्यांचा, म्हणून आम्ही चाललो आता McDonald's मध्ये. चला McDonald's मध्ये जाऊया. डॉमिनोज मध्ये कॅन्सल. ही डॉमिनोज आहे, ती स्टारबक्स आहे, पण आपण जाणार आहे McDonald's मध्ये. चला McDonald's मध्ये. आणि इथंच मॅगडी आहे, मला माहितच नव्हतं. ए थांब, मी पण येतो कार मधनं. गाईज आपण आता ह्या कार मधनं जाणार आहे. इथंच आहे पण थोडं फिरून जाऊया की आपण. चला मॅगडी मध्ये जाऊया आणि बर्गर खाऊया. गाईज McDonald's मध्ये फुल टेक्नॉलॉजी युज होते, याच्यावर ऑर्डर करतोय बघा. आणि माझी ऑर्डर आलंय, सगळ्यांसोबत बसलोय मी. आणि माझ्या ऑर्डर मध्ये बर्गर आणि लाईट गेली कशी काय? अरे इथं McDonald's मध्ये लाईट गेली. मग बर्गर आहे सिम्पल आणि फ्राईज आणि कोक.
आणि आम्ही सगळेजण बसलोय. आली लाईट, अमनचा आलाय कॉम्बो. आता मस्तपैकी मित्रांसोबत आता बर्गर एन्जॉय करणार आहे आणि थोड्या वेळानंतर जाणार आहे, मला हॉस्टेलवर सोडते ते. मस्तपैकी आज McDonald's मध्ये बर्गर एन्जॉय करतोय guys. Thank you so much for watching my vlog. Bye bye.